दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास. अशा दिवाळीच्या शुभेच्छा तुमच्यासाठी खास. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो. दीपावलीच्या सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंकुलगा राणी, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष भगवान कांबळे, मुख्याध्यापक अनंत डोंगरे, केंद्रप्रमुख विठ्ठलराव वाघमारे, उपाध्यक्ष सिद्धराम सुरबसे, सन्माननीय सदस्य बलभीम गुराळे, गोपाल गुराळे, शिल्पा कांबळे, शकुंतला तांबरवाडे, जयश्री पांचाळ, अंजिता तांबरवाडे, ज्योती फुलारी, उषा पाटील, सारिका बेंद्रे. सन्माननीय शिक्षक रुपाली हांडे, सुनील डोंगरे, बालाजी भालेराव, राजश्री राऊत, गजानन सोमवंशी, सविता टोंपे, शिक्षक मित्र मंगल गुराळे.